शहीद पोचीराम कांबळे अमर रहे, शहीद पोचीराम कांबळे अमर रहे, शहीद. सर्वांना जय भीम. आज शहीद पोचीराम कांबळे यांचं गाव टेंभुर्णी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणावरून आपण लाईव्ह होत आहोत. चार ऑगस्ट रोजी शहीद पोचीराम कांबळे यांची अभिवादन सभा या ठिकाणी संपन्न झाली. या ठिकाणी हे स्मारक आपण बघत आहोत. या ठिकाणी डी एस नरसिंगे सर, उत्तम कुमार कांबळे, मरीबा चिमनाजी कांबळे जे पोचीराम कांबळे यांचे पुतणे आहेत, असे अनेक मान्यवर उपस्थित होते. P L Daderao sir, Narsing Ghodke sir हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. तर आपण या निमित्ताने या स्मारकाबद्दल माहिती जाणून घेऊयात.
आज या ठिकाणी मोजे टेंभुर्णी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी आहोत आणि हे जे काही ठिकाण आहे हे नामांतर शहीद म्हणजे मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे या लढ्यामध्ये पहिले शहीद झालेले या गावचे भूमिपुत्र पोचीराम कांबळे यांचं हे गाव आणि हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणी सुमारे दहा वर्षापूर्वी काँग्रेस गवत उगवलेलं होतं. अत्यंत वाईट परिस्थिती होती या प्लॉटमध्ये. ते जे पोचीराम कांबळे यांचं मूळ घर आहे, गाव आहे, पण त्या ठिकाणी अत्यंत विचित्र परिस्थिती होती. हे कुटुंब परिस्थितीमुळे नांदेडला स्थलांतरित झालेलं आहे. या ठिकाणी भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड, कीर्तिपाल गायकवाड ही मंडळी या ठिकाणी आली आणि त्यांनी या ठिकाणी ही जी काही अवस्था होती ही अवस्था त्यांना बरी वाटली नाही आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी भीम म्हणजे नामांतर शहीद पोचीराम कांबळे यांच्या स्मृतीच्या निमित्ताने या भूमीचं काहीतरी चीज झालं पाहिजेत आणि ही भूमी सुशोभित झाली पाहिजेत अशी भूमिका घेतली. अर्थात त्यासाठी त्यांनी तीन चार ठिकाणी नाट्यप्रयोग केले आणि नाटकाच्या माध्यमातून हा जो स्तंभ आहे हा नाटकाच्या माध्यमातून नाटकाच्या निधीमधून हा स्तंभ या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे, जो हा तेहतीस फूट उंच आहे आणि अत्यंत भक्कम असं पोचीराम कांबळे यांच्या जवळचे नातलग, त्यांचे जावई, त्यांनी याचं काम केलेलं आहे. म्हणजे घरच्याच लोकांनी काम केलेलं आहे. अत्यंत भक्कम असा पुढच्या पिढ्यांना मातंग समाजातल्या विशेष करून आणि मातंग आणि बौद्धांचं जे ऐक्य आहे त्या ऐक्याचं प्रतीक म्हणून हा स्तंभ आणि हे गाव आणि पोचीराम कांबळे यांचं जे कार्य आहे ते पुढच्या पिढ्यांना नक्कीच प्रेरणादायी होणार आहे, एवढंच मला राहुलजी या निमित्ताने आपल्याला सांगावं असं वाटतं.
या स्तंभावर आपण काही शहीदांची प्रतिकृती कोरलेल्या आहेत.
बरोबर आहे.
तर त्याबद्दल थोडंसं सांगाल मला.
या स्तंभाच्या चारी बाजूला नांदेड जिल्ह्याचे जे भूमिपुत्र आहेत मग ते या ठिकाणी आपण बघत आहोत की हे पोचीराम कांबळे आहेत, त्यांच्या बाजूला जनार्दन मेवाडे आहेत,
पोचीरामजी जनार्दन मेवा
दाखवा.
जे की <clears throat> या जिल्ह्याचे म्हणजे इथून सुगाव जवळ आहे, त्या सुगावचे हे भूमिपुत्र आहेत जनार्दन मेवाडे आहेत.
हम्म.
ते सुद्धा चार ऑगस्ट या दिवशीच ना त्यांचं ते शहीद झालेले आहेत. हे सुगावचे आहेत, त्यांचं सुद्धा या जिल्ह्याचं एक भूषण म्हणून या ठिकाणी आपण चित्र हे कोरलेलं आहे. त्या ठिकाणी हे गौतम वाघमारे आहेत, हे मूळ आपल्या नांदेडच्या जयभीम नगरमधले मूळ रहिवासी होते.
गौतम वाघमारे.
विद्यापीठाला नाम द्यावं म्हणून त्यांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून आत्महत्या केली आणि खरं म्हणजे त्या दिवसापासून <clears throat> नामांतराच्या लढ्याचा जो काही निर्णय झाला, म्हणजे हे या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत. आणि त्यानंतर आपण इकडे बघत आहोत की हे नामांतर शहीद पोचीराम कांबळे यांचे सुपुत्र मुलगा हे चंद्र कांबळे आहेत आणि हे सगळेच हे चारही जिल्ह्याचे जे सुपुत्र आहेत, हे जिल्ह्याचे भूषण आहेत आणि यांचं या नामांतराच्या लढ्यामध्ये हे बलिदान झालेलं आहे. हे कळावं म्हणून आपण या ठिकाणी या स्तंभाच्या ठिकाणी या जिल्ह्यातले सगळे शहीदांना या ठिकाणी आपण कोरून त्यांना अजरामर करण्याचा प्रयत्न राहुलजी आपण या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात हा प्रयत्न छोटा असेल, परंतु या जिल्ह्याच्या ज्या भूमिपुत्रांनी हा त्याग केलेला आहे नामांतराच्या बाबतीमध्ये, तो नांदेड जिल्ह्यासाठी आणि मराठवाड्यासाठी भूषणावह आहे आणि त्यांचं प्रतीक जिल्ह्याचे सगळे लोक या ठिकाणी आपण या स्तंभावर कोरलेले आहेत, एवढं मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं.
आपण उल्लेख केला की टेक्सास दादा गायकवाड यांनी यासाठी खूप मोठं सहकार्य केलं, योगदान दिलं. तर आपल्यासोबत टेक्सास दादा गायकवाड सुद्धा या अभिवादन सभेमध्ये आहे. दादा, या स्तंभाबद्दल आणि हे तुम्हाला का करावं वाटलं या ठिकाणी स्मारक?
कारण की नामांतरामध्ये जे फार मोठं बलिदान दिलं आहे नामांतरवीर शहीद पोचीराम कांबळेने, त्यांच्या बलिदानाची कोणीच बरोबरी करू शकणार नाही. तर ते वाचून ऐकून मी एकदम थक्क झालो. आणि जवळजवळ आजचं एकोणतीसावं वर्ष आहे माझं की मी नियमितपणे इथं येऊन धोंड्यांना भेटणार, यथाशक्ती मदत करणार आणि लोकांना सांगणार हे झालं पाहिजे, ही इच्छा होती. पण ज्यावेळेस नरसिंगे सरांची माझी इथं भेट झाली आणि मी त्यांना म्हटलं की आम्हाला म्हणजे पुण्याला आम्ही राहतो, आम्ही इथं काम कसं काय करणार, तर इथं धुरा वाहणारा कोणतरी हवा आहे, तर तुमच्यासारख्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. त्यांनी ती घेतली आणि अत्यंत चोखपणे, व्यवस्थित वेगाने, अत्यंत वेगाने काम करून त्यांनी इथपर्यंत ते आणलेलं आहे. आता हे छोटे आहे, खरं म्हटलं हे आपल्या सगळ्यांना सुद्धा अभिमानाचं नाही आहे. फार मोठं स्मारक आपल्याला करायचं आहे. आणि त्याचबरोबर धोंड्याई जे आहेत शहीद पोचीराम कांबळेच्या वीरपत्नी, तर त्यांचंसुद्धा फार मोठं स्मारक इथं झालं पाहिजे. कारण की या विसाव्या शतकामध्ये मला असं वाटत नाही की त्यांच्या इतकी महान त्यागी, क्रांतिकारी, धाडसी महिला दुसरी कुठली असू शकते. आणि म्हणून त्यांच्या नावाचं एखादं स्मारक इथं व्हावं अशी मी आता इच्छा व्यक्त केलेली आहे आणि त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार.
बरं, आता हे याच्यामध्ये थोडंसं आपलं काही काम बाकी राहिलं असं वाटते.
रंगरंगोटी बाकी आहे थोडंसं.
रंगरंगोटी बाकी आहे, फिनिशिंग बाकी आहे.
ओके, तर पुढच्या वर्षापर्यंत कदाचित हे पूर्ण होईल.
नक्की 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 होईल, नक्की.
या ठिकाणी आपण सगळे शहीद पोचीराम कांबळे, चंदर कांबळे, त्यानंतर जनार्दन मवाडे या सगळ्यांना आणि गौतम वाघमारे या सगळ्यांना या ठिकाणी आपण आदरांजली वाहिलेली आहे. सगळ्यांनी अभिवादन या सभेमध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला. शहीद पोचीराम कांबळे अमर रहे, शहीद पोचीराम कांबळे अमर रहे, शहीद जनार्दन मवाडे अमर रहे, शहीद जनार्दन मवाडे अमर रहे, शहीद गौतम वाघमारे अमर रहे, शहीद गौतम वाघमारे अमर रहे, शहीद चंदर कांबळे अमर रहे, शहीद चंदर कांबळे अमर रहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.